नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला हुक कसे लावायचे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हा आपला ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे हा आपला 42 साईजचा. आपण याला हुक लावून घेणार आहोत. हे आपला धागा, हे आपले हुक आणि आपल्याला लागणारी छोटीशी सुई तुरपाईची. हे आपण हुक काढून घेतलेले आहेत. आता आपण धागा सुईमध्ये ओवून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला हुक लावण्यासाठी घरांच्या वरती हुकपट्टीवर घरांची आणि हुकाची बरोबर मार्जिन करायची आहे. हुकाचे आपले जे घर आहे त्याच्यावर आपल्याला खडून मार्जिन करायची, त्याच्यावरती परत लुकपट्टी ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने खडू जर उमटला नाही तर परत आपल्याला घराची जी पट्टी आहे ती हुकाच्या पट्टीवर ठेवून पुन्हा टीक करून घ्यायची. मी जसं करते तसं अशा पद्धतीने. पाहू शकता. आपण आता पूर्ण हुकाच्या टीक करून घेतलेली आहे. आता आपण धागा सुईमध्ये टाकून घेऊया. आपल्याला 2 पदरी धागा करायचा आणि सुईमध्ये ओवायचा, म्हणजे आपला 4 पदरी धागा तयार होतो. पाहू शकता इथं मॅचिंग धागा घेतलेला आहे. आता आपण हे सुईमध्ये टाकून घेऊया. सुईमध्ये आपण धागा टाकून घेतलेला आहे. आपण आता धाग्याला गाठ टाकून घेऊ. आपण आता हुक लावायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने आपल्याला हुक ठेवून घ्यायचा आहे हुकपट्टीवर, जिथे आपण मार्जिन केले तिथे आपल्याला हुकाची जी कडी आहे त्याच्यामध्ये असा धागा टाकायचा आहे. पाहू शकता हुकाची कडी आहे, थोडासा कापड घेऊन हुकाच्या कडीमधून धागा काढायचा आहे आपल्याला.
आपल्याला हुकाची दोन्ही कड्या पूर्ण भरून धागे टाकायचे आहेत. चार पदरी धागा करायचा आपल्याला आणि एकदम खेचून घ्यायचा. अशा पद्धतीने दोन्ही हुकांच्या कड्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत धाग्याने. लक्षपूर्वक बघा. काही काही मैत्रिणींना कसं होतं, ब्लाऊज तर शिवता येतं पण हुकच नाही लावता येत. मला पण असंच होत होतं नवीन नवीन. मी पूर्ण ब्लाऊज शिवायला शिकले पण मला हुकच लावायला जमत नव्हते, त्यामुळे मी हुकाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. साध्या सुध्या जसं मला जमेल तशा पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने फासा द्यायचा आपल्याला वरच्या साईडला. 2-3 वेळेस गाठ द्यायची, फासे द्यायचे, म्हणजे आपला हुक पक्का होऊन जाईल. 3-4 गाठ आम्ही इथं फासे दिलेले आहेत. अशा पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या हुकाकडे जायचे. दुसऱ्या हुकाकडे जाण्यासाठी आपल्याला अस्तरच्या मधून सुई टाकायची आणि जिथं आपण दुसरी टिक केलेली आहे तिथं सुई वर काढायची. वरतून आपल्याला धागा घ्यायचा नाही, ज्यामुळे आपली फिनिशिंग खूप छान दिसते हुकांची. अशा पद्धतीने वरतून धागा नाही दिसू द्यायचा, अस्तरच्या मधून टाकायचा आणि जिथे टिक केली तिथे सुई काढायची. अशा पद्धतीने परत पूर्ण हुकाच्या दोन्ही कड्यामध्ये धागा टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने हुक लावायचे आहेत. आता माझे संपूर्ण हुक लावून झालेले आहेत. एक लास्टचा हुक राहिला आहे. कुठेही वरती धागा दिसत नाहीये. अस्तरच्या मधून सुई टाकायची एक हुक लावून झाल्याच्या नंतर आणि दुसरा हुक जिथे लावायचा तिथेच आपल्याला तो सुई काढायची, ज्यामुळे आपलं फिनिशिंग खूप छान येतं. सेम पद्धतीने आता वरती आपल्याला फासे द्यायचे आहेत. 3-4 फासे द्यायचे, जेणेकरून आपला हुक एकदम टाईट होईल.
आपण 3-4 फासे इथं दिलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण हुक लावा, जेणेकरून तुमच्या हुकांची फिनिशिंग पण खूप छान येईल. पाहू शकता किती सुंदर पद्धतीने हुक फिनिशिंगमध्ये लावलेले आहेत. धागा आपला कुठेही वर दिसत नाहीये, पाठीमागून पण कुठेही धागा दिसत नाहीये. अशाने कसं होतं, आपले कस्टमर खूप खुश होतात आणि त्यांचा धागा पण कशामध्ये अडकून तुटण्याची भीती नाही राहत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा. मी तुमच्या कमेंटचे नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पाहू शकता आता आपलं हुक लावून पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.